मी असिस्टंट म्हणून त्यांच्याकडे कामाला लागले होते. ज्या दिवशी मी पहिल्यांदा त्यांच्याकडे इंटरव्ह्यूसाठी गेले आणि त्यांच्याकडे बघितले तर बघतच राहिले, कारण मी जसा विचार केला होता तसा तो नव्हता. मला वाटले कोणी अर्धवयाच्या व्यक्ती माझा बॉस असेल. मी तिथे पोहोचले आणि त्याच्याकडे बघितले तर मला फार आश्चर्य वाटले, कारण तो फार यंग होता, तसेच दिसायला फारच सुंदर, त्याचे राहणीमान सुद्धा फार चांगले. आता मी इंटरव्ह्यूसाठी त्याच्याकडे पोहोचले. अगदी तो माझ्यासमोर बसून होता आणि बोलताना माझ्याकडे बघून बोलत होता. आम्ही एकमेकाकडे बघत होतो. तो मला प्रश्न करत होता, मी त्याचे उत्तर देत होते. तिथे आम्ही दोघेच होतो. तो मला कामाच्या बाबतीत अनेक प्रश्न विचारत होता, मी त्याचे उत्तर देत होते. तो प्रसंग मला फार वेगळा वाटत होता. प्रश्न ऐकून असे वाटत होते की त्याला फार अनुभव आहे. मी सुद्धा या क्षेत्रात काम केले होते, पण ज्या प्रकारे तो प्रश्न करत होता त्याचे उत्तर देणे मला थोडे अवघड वाटत होते, पण त्याच्या प्रश्नाचे मी जास्त विचार न करता सरळ उत्तर देत होते. आता काही वेळानंतर माझा इंटरव्ह्यू संपला आणि तो इतर प्रश्न मला करू लागला. आता इंटरव्ह्यू संपल्यामुळे मी सुद्धा थोडे मोकळे झाले होते, म्हणून त्याच्या प्रश्नाचे उत्तर साधारण रीतीने देत होते. त्यानंतर त्याने बेल वाजवली आणि दोन चहा सांगितल्या. मला तर आश्चर्यच वाटत होते की त्याने चहा का बरं सांगितला, कारण मी तर इंटरव्ह्यूसाठी आले होते आणि माझे अजून सिलेक्शन सुद्धा झाले नव्हते. मग दोन चहा आल्या आणि तो म्हणाला, मॅडम तुम्ही चहा घ्या. त्याच्या तोंडून मॅडम हा शब्द निघताच मला आश्चर्य वाटले आणि मनात प्रश्न आला की एवढा मोठा व्यक्ती असून सुद्धा त्याच्यामध्ये फार रिस्पेक्ट आहे. आता आम्ही चहा घेत होतो. चहाच्या प्रत्येक घुटात मला आनंद होत होता, कारण आज मी फार मोठ्या व्यक्तीसमोर बसले होते आणि त्याच्यासोबत चहा घेत होते. पण मनात प्रश्न आला की मला अजून नोकरी लागली नाही आणि मला नोकरीची फार गरज होती. आता आम्ही चहा घेतला आणि तो म्हणाला, तुम्ही पुढल्या आठवड्यापासून कामाला येऊ शकता. मला तर हे ऐकून फार आनंद झाला. तसेच तो म्हणाला, 2 दिवसांनी येऊन आपले जॉईनिंग लेटर घेऊन जा. त्यानंतर मी त्याला thank you sir म्हणाले आणि त्या ऑफिसमधून बाहेर पडले. मनात आज फार आनंद होत होता, कारण मला नोकरी लागली होती. 2 दिवसानंतर मी त्या ऑफिसमध्ये पोहोचले तर तो एका मीटिंगमध्ये बिझी होता. मी बराच वेळ तिथे बसले. त्यानंतर त्याने मला आत बोलवले आणि म्हणाला, सॉरी, मीटिंगमध्ये थोडा वेळ लागला. मी त्याला म्हणाले की सर तुम्ही सॉरी म्हणू नका. तर तो म्हणाला, तुम्ही फार वेळचे बसले होते, पण कामामुळे मी तुम्हाला बोलू शकलो नाही. त्यानंतर त्याने मला जॉईनिंग लेटर दिले आणि ते माझ्या हातात येताच माझा आनंद गगनात मावेनासा झाला होता. तो म्हणाला, आता सध्या मी कामानिमित्त बाहेर जात आहे आणि पुढच्या आठवड्यात येणार आहे, त्यामुळे तुम्ही पुढच्या आठवड्यात जॉबची सुरुवात करा. मी त्याला thank you sir म्हणाले. त्याच्याकडे बघून एक स्माईल करून केबिनच्या बाहेर पडले. पुढच्या आठवड्यापासून मी तिथे कामाला गेले. 2-3 दिवस सर मला काही दिसले नाही, पण त्यानंतर ते ऑफिसमध्ये आले. मला बघताच फार सुंदर स्माईल केली. मी सुद्धा गुड मॉर्निंग सर म्हणाले. त्यानंतर ते आपल्या केबिनमध्ये गेले. काही वेळानंतर मला केबिनमध्ये बोलवण्यात आले. आता सर आणि मीच केबिनमध्ये होते.
सर मला म्हणाले की आजपासून तुम्हाला माझी असिस्टंट म्हणून काम करायचे आहे, कारण माझ्या असिस्टंटचे लग्न ठरले आहे, त्यामुळे तो आता सुट्ट्यावर आहे, म्हणून मला आता एका असिस्टंटची आवश्यकता आहे. मी त्याला ठीक आहे सर म्हणाले. सरांचे राहणीमान इतके छान होते की त्याच्याकडे बघून मला फार छान वाटत होते. ते सुद्धा माझ्याकडे बघत होते, मी पण पाहायला फारच छान आहे. आणि ऑफिसमध्ये तर छान तयारी करून यायचे, त्यामुळे मी अजूनच चांगले दिसत होते. आता आम्ही सोबत काम करू लागलो. अनेक वेळा आम्ही सोबत राहायचो, त्यामुळे आमच्यामध्ये आता फार चांगल्या प्रकारे बोलणे व्हायचे. एक दिवस जेवणाची वेळ झाली होती आणि त्याने आपला डबा काढला, तसेच मला म्हणाला, तुम्ही सुद्धा इथेच जेवण करा. मी त्याला म्हणाले, सर मला बरे वाटणार नाही. तर तो हसला आणि म्हणाला, यात बरे काय वाटायचे, आता आपण सोबतच काम करतो, तर सोबत जेवायला काही हरकत नाही. आता आम्ही सोबत जेवण करत होतो. सरांनी माझ्या डब्यातली भाजी सुद्धा घेतली. मला यामुळे फारच वेगळे वाटत होते, कारण तो एवढा मोठा व्यक्ती असून सुद्धा आज माझ्या डब्यातला जेवण करत होते. तर तसेच म्हणाले, भाजी फार झाली आहे. मी त्याच्याकडे बघून म्हणाले, मीच बनवली आहे. आता आम्ही सोबत जेवण करत होतो. त्याला माझी भाजी इतकी आवडली की ते म्हणाले, उद्यापासून तुम्ही माझ्यासोबत जेवण करायचं. तसेच आता आमचे बोलणे सुद्धा फार वाढले होते. कधी कधी असे बोलत होतो तेव्हा वाटायचे आम्ही मित्रच आहोत. तसेच कधी कधी मला काम समजत नव्हते, माझ्याने अनेक चुका व्हायच्या, पण तो माझ्यावर रागवत नव्हता आणि मला फार चांगल्या प्रकारे समजून सांगायचा. एक दिवस एका व्यक्तीने एक चुकी झाली, तर तो त्याच्यावर ओरडला आणि म्हणाला, तुला कळत नाही का की काम बरोबर करायचे आणि एवढी मोठी चुकी केली आहे, तसेच लक्षात ठेव, यानंतर अशी चुकी झाली नाही पाहिजे. मी तर त्याच्याकडे बघत होते आणि मनात प्रश्न आला की माझ्याने पण चुका होतात, पण तो माझ्यासोबत कधीच अशा रीतीने बोलला नाही. पण मनात यामुळे थोडा प्रश्न सुद्धा निर्माण होऊ लागले, कारण तो जुना व्यक्ती असून सुद्धा सर त्याच्यावर रागावले आणि मी नवीन असून सुद्धा माझ्यावर सर कधीच रागावले नाही. तसेच मला फार चांगल्याने समजून सांगतात. आता आम्ही नेहमी सोबत काम करत होतो, तसेच कामानिमित्त आम्हाला बाहेर पण जावे लागत होते. तेव्हा मला थोडे वेगळे वाटायचे आणि आम्ही दोघे बराच वेळ सोबत राहत होतो. आम्ही कारमध्ये जात होतो तेव्हा सर कार चालवायचे आणि मी त्यांच्या शेजारी बसत होते. आता सर कामाऐवजी पण आमचे बोलणे होऊ लागले, पण त्यांचा स्वभाव एवढा चांगला होता की मला कधीच वाटत नव्हते ते माझे सर आहे, कारण ते अगदी मित्रासारखे माझ्यासोबत वागू लागले आणि इथे काम करू मला बरेच दिवस होऊन गेले होते. एकदा म्हणून मी सरांना विचारले की सर, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता. सर म्हणाले, विचार काय विचाराचे आहे? माझ्याने फारदा चुकी झाली, पण तुम्ही कधीच माझ्यावर ओरडले नाही आणि मला फार चांगल्या काम समजून सांगता, पण तुम्ही ऑफिसच्या इतर व्यक्तीवर फार ओरडता, त्यामुळे मला प्रश्न पडतो की मी नवीन असून सुद्धा माझ्यावर कधी रागवले नाही.
तर सर म्हणाले, जो व्यक्ती चुकतो तिथे मी त्याला रागवतो. खरं तर मी ज्याच्यावर रागवले त्याला मी फार बघितले आहे. तो कधीच आपले काम वेळेवर करत नाही, तसेच त्याला कधी काही सांगितले तर बरोबर काम सुद्धा करत नाही. आज त्याला आपल्याकडे काम करून बरेच दिवस होऊन गेले आहे, तरी सुद्धा त्याला बरोबर काम करता येत नाही आणि तुम्ही माझ्याकडे नवीन आहात, तुम्हाला अनेक गोष्टी समजत नाही, म्हणून तुम्हाला मी फार चांगल्या प्रकारे समजून सांगतो, त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी समजतात, नाहीतर मी कधीच कोणावर ओरडून सांगत नाही. पण कधी कधी अशा पद्धतीने सुद्धा सांगावं लागते. मी सरांना म्हणाले, माझ्याने चुकी झाली तर मला पण रागवू शकता. मी असे म्हणताच सर हसू लागले आणि सर म्हणाले, असे दिवस आला नाही पाहिजे आणि तसेही तुम्ही फार हुशार आहात आणि तुम्हाला काम फार लवकर समजायला येते, त्यामुळे असिस्टंट म्हणून तुम्ही फार माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. मला या गोष्टी ऐकून तर फारच चांगले वाटले. आता मला तिथे काम करून 6 महिन्याच्या वर झाले होते. या 6 महिन्यात बॉस सोबत माझे चांगल्या प्रकारे ओळखी झाली होती. तसेच आता तर आम्ही अगदी मित्रासारखे राहत होतो. मी कधीच विचार केला नव्हता की बॉस आणि माझ्यामध्ये इतके चांगले नाते निर्माण होईल. बॉस कधीच मला कर्मचारी न समजता मित्र समजत होते, पण त्यांच्यासोबत काम करून आता मला फारच आनंद होत होता. मला इथे काम केल्यानंतर अनेक गोष्टींचा अनुभव आला आणि एक खात्री झाली की प्रत्येक व्यक्ती सारखा नसतो, कारण या गोष्टी मी बॉसकडून शिकले होते. ते माझे बॉस असून कधीच बॉस या नात्याने वागले नाही आणि तो माझ्यासोबत तसेच ऑफिसच्या इतर कर्मचाऱ्यांसोबत फार चांगला वागायचा. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती बॉसची फार रिस्पेक्ट येत होता. एकदा बॉसने मला सांगितले की मी अगोदर जास्त काही नव्हतो, मी पण दुसऱ्याकडे काम करायचो, पण हळूहळू मला सर्व गोष्टी कळू लागल्या आणि मी स्वतःचे ऑफिस सुरू केले. त्यानंतर मी आपले काम मोठे करण्यासाठी फार कष्ट केले आणि अनेक वर्षानंतर आज माझे ऑफिस एवढे मोठे झाले आहे. म्हणून मला कर्मचाऱ्याची फार जाणीव आहे. एक वेळ अशी होती, मी सुद्धा एक कर्मचारी होतो. त्यावेळी माझ्या सरांनी मला फार चांगली वागणूक दिली होती, म्हणून मी सुद्धा आपल्या कर्मचाऱ्यांना चांगली वागणूक देतो. मी सरांकडे बघून म्हणाले, सर, तुमच्यासारखे व्यक्ती फार कमी आहेत आणि खरंच मला तुमच्या सोबत काम केल्यानंतर फारच आनंद झाला आणि तुम्ही दिलेली शिकवण मी जीवनभर विसरणार नाही आणि अगदी तुम्ही माझ्यासाठी एक गुरुप्रमाणे आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.